आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शरद पवार हे सह्याद्रीवर पोहोचलेले आहेत. मराठा आणि ओबीसी बाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असं काहीसं चित्र उभारलेलं आहे आणि आता सध्या ओबीसी आणि मराठ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, तेही आरक्षणावरून. आरक्षणाचा मुद्दा आता राज्यात चर्चेला जातोय आणि त्याचबरोबर आता ही शरद पवारांची जी मुख्यमंत्र्यांशी भेट आहे ती महत्त्वाची आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं शरद पवार हे सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचले आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं शरद पवार हे मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी तिथे दाखल झालेले आहेत. आणि आपण बघितलं या भेटीमध्ये आपण बघितलं की ओबीसी समाज आणि मराठा समाजाचा जो वाद सुरू आहे आरक्षणावरून, त्या संदर्भात ही महत्वाची भेट आहे अशी मानली जाते आणि यावरती चर्चा देखील केली जाणार आहे.
जी
आणि आपण बघितलं तर या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व पक्षीय देखील बैठक बोलवण्यात आलेली होती, तेव्हा विरोधी पक्षांनी बहिष्कार घातला होता. आणि यानंतर आता आपण बघितलं तर शरद पवार हे एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथी
जी जी मनोज, कालच कालच अधिवेशनात, भाजपाच्या अधिवेशनात अमित शहा आणि फडणवीसांकडून शरद पवारांना सवाल विचारण्यात आले होते आणि निशाणा साधण्यात आला होता मराठा आरक्षणावरून शरद पवारांवर. तर त्यानंतर मुख्यमंत्र्यांची ही भेट शरद पवारांची कितपत महत्त्वाची आहे?
नक्कीच आपण बघितलं तर काल ओबीसी म्हणजे भाजप पक्षाचं अधिवेशन होतं Pune मध्ये आणि त्या ठिकाणी फडणवीस यांनी वक्तव्य केलं होतं की मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये आरक्षण दिलं जाईल असा प्रश्न केला होता आणि वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता शरद पवार हे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचले आहेत आणि त्याच संदर्भात आपण बघितलं मराठा समाज आणि ओबीसी समाजाबद्दल जो वाद आहे त्याबद्दल या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार अशी माहिती मिळत आहे.
जी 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 जी
कारण की आपण बघितलं काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ देखील शरद पवार यांच्या निवासस्थानी सिल्वर ओक या ठिकाणी गेले होते. शरद पवार यांची त्यांनी तिकडे भेट घेतली आणि त्या ठिकाणी देखील ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये जो वाद आहे त्याबद्दल चर्चा केली होती.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.